काही वर्षे ते हिरण्यनाभाच्या आश्रमात राहिले. मन लावून अभ्यास केला आणि ते योगविद्येत पारंगत झाले. आता त्यांना योगी याज्ञवल्क्य अशी उपाधी प्राप्त झाली होती. योगाचा अभ्यास पूर्ण करून परत ते वैशंपायनाच्या आश्रमात दाखल झाले. यजुर्वेद ते शिकले होते. आता त्यांना यजुर्वेदाच्या अंतरंगाचा तपशिलात अभ्यास करायचा होता. काही वर्ष गेली आणि आश्रमात एक विपरीत घटना घडली. सुमेरू पर्वतावर ऋषीमंडळाची एक सभा भरणार होती. त्या सभेला वैशंपायन यांना पण निमंत्रण होते. संकेत असा ठरला होता की जो कोणी सभेला उशिरा येईल त्याला ब्रह्महत्येचे पाप लागेल. उद्या लवकर उठायचे म्हणून वैशंपायन झोपले. ब्रह्ममुहूर्तावर रोज उठणारे वैशंपायन त्या दिवशी मात्र झोपूनच राहिले. त्यांना जाग आली तेव्हा चटकन उठले. आपल्याला उशीर झाला आहे याची जाणीव झाली. बाहेर अजून अंधार होता. त्या अंधारातच नदीवर आंघोळीला जायची तयारी करू लागले. खुंटीवरचे वस्त्र घ्यावे म्हणून ते भिंतीकडे गेले. त्या दिवसात त्यांची एक बहीण आपल्या लहान मुलाला घेऊन आश्रमात आली होती. भिंतीच्या कडेलाच मूल झोपले होते. घाईत वस्त्र घ्यायला जाताना त्यांचा वजनदार पाय बालकावर पडला आणि क्षणात ते मरून गेले. ब्रह्महत्येबरोबर आता बालहत्या घडली. पाप मोठे होते. वैशंपायन सचिंत झाले. सगळे शिष्य गोळा झाले. काय करावे कुणालाच कळत नव्हते. वैशंपायन म्हणाले, नकळत का होईना माझ्याकडून बालहत्या घडली. हे पातक मोठे आहे. पण याला काही उपाय नाही का? शिष्यांनी विचारले. प्रायश्चित्त घेणे हा एकच उपाय आहे. पण त्यासाठी मला आश्रम सोडून तीर्थयात्रा करीत फिरावे लागेल. मी आश्रम सोडून गेलो तर आश्रमाचे काय? वैशंपायनांचे म्हणणे खरे होते. एवढा मोठा आश्रम त्यांच्याशिवाय कसा चालणार होता? सगळेच काळजीत पडले. याज्ञवल्क्य म्हणाले, मग गुरुजी, यावर आणखी काही उपाय नाही? आहे, एक उपाय आहे. माझे प्रायश्चित्त तुम्ही कुणीतरी घ्यायला हवे, वैशंपायन म्हणाले आणि सगळे शिष्य खाली मान घालून बसले. कोणीच बोलेना. प्रायश्चित्त घ्यायचे म्हणजे भारतभर भ्रमण करायचे. किती त्रास, किती हाल, कोण तयार होईल? पण याज्ञवल्क्य उठले. म्हणाले, गुरुजी, आपले प्रायश्चित्त मी एकटा घ्यायला तयार आहे. बाकी कुणाला उगाच त्रास नको. याज्ञवल्क्यांना वाटले गुरुजी आपल्यावर प्रसन्न होतील, पण घडले वेगळेच. वैशंपायन रागाने कडाडले, याज्ञवल्क्या, तू स्वतःला फार शहाणा समजू नकोस. तुला काय वाटले, तू एकटा तेवढा गुरुभक्त, बुद्धिमान आणि बाकीचे निर्बुद्ध काय? म्हणे एकटा प्रायश्चित्त घेणार. तू फार घमेंडी बनला आहेस, गर्विष्ठ बनला आहेस, म्हणून अशा तऱ्हेची तुझी अहंकार.